श्रीराम गुरूकुल वारकरी संस्था गिरवली सातवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. गेल्या दहा वर्षांपासून लहान मुलांना शालेय शिक्षण त्याचबरोबर आध्यात्मिक शिक्षण देखील अतिशय महत्त्वपूर्ण देऊन मुलांच्या कलागुणांना वाव मिळवून देण्याचं महत्त्वाचं कार्य हरिभक्तपरायण विकास महाराज हगवणे यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे. या संस्थेचा सातवा वर्धापन दिन सोहळा हरिभक्तपरायण भाषाप्रभू डॉक्टर पंकज महाराज गावडे यांच्या सुश्राव्य कीर्तनानं संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांनी यथाशक्ती देणगी देऊन या संस्थेला मोठे सहकार्य केलं. या कार्यक्रमाच्या प्रसंगी जुन्नर आंबेगाव खेड तालुक्यातील वारकरी व घोडेगावचे उपसरपंच सोमनाथ काळे, भानुदास काळे, गिरवली गावचे सरपंच कल्याणी बाळासाहेब शिंदे, उपसरपंच अनिल सईद, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य संतोष शेठ सईद, अरुण शेठ हगवणे उपस्थित होते. तसेच सदर कार्यक्रमासाठी जुन्नर आंबेगाव तालुक्यातील नामवंत पन्नासहून अधिक कीर्तनकार आणि प्रवचनकार उपस्थित होते. या संस्थेचे विशेष म्हणजे अप्रगत मुलांना क ख ग पासून ए बी सी डी तसेच एक दोन तीन चार पासून शिक्षण देऊन एक नंबर बनवण्याचा बहुमान गेली दहा वर्ष संस्थेनं मिळवलाय. सध्या या संस्थेमध्ये एकशे पंचवीस मुलं शिक्षण घेत आहे. उपस्थित सर्व मान्यवरांनी संस्थेचं विशेष कौतुक केलं. सदर कार्यक्रमासाठी सावरगाव बस्ती, वडगाव सहानी, वडज, पिंपळगाव, चिंचोली, गिरवली, चास, नारोडी, गोणशवाडी, घोडेगाव, खिलारवाडी, गोणवडी अशा गावांमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अनेक मान्यवरांनी सदिच्छा शुभेच्छा दिल्या आणि देणगी देखील देऊन संस्थेला सहकार्य केलं. सदर कार्यक्रमासाठी अन्नदान दिलीप भिकाजी डांगळे यांच्याद्वारा देण्यात आलंय. मंडप सौजन्य हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज लांडगे यांनी दिलं. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हरिभक्त परायण श्रीकांत महाराज दुराफे यांनी केलं आणि उपस्थित सर्वांचे आभार संस्थापक अध्यक्ष श्रीराम वारकरी शिक्षण संस्था गिरवली हरिभक्त परायण विकास महाराज हगवणे यांनी मानले.
कलंक आहे, ज्याचा व्यापक दृष्टिकोन आहे. ही लेकरं उद्याच्या राष्ट्राची आदर्श नागरिक व्हावे, आई वडिलांचे आदर्श सुपुत्र व्हावे. या कारभारामध्ये समाजकारण, राजकारण, अध्यात्म याच्यामध्ये माझ्या ज्ञानोबा तुकोबांचा विचार घेऊन जगावं आणि जीवनामध्ये अतिशय संपन्न व्हावं या उद्देशाने विकास महाराज काम करतायत. मी आज गावकऱ्यांना आवाहन करणार, मी जिथे जातो ते आव्हानच करतो, दुसरं कामच नाही. तरी मला जुलाबे बाबा म्हणत असं, आता गुरुने सांगितले संकल्प करू नका. आता हे सगळं करताना खूप अडीअडचणी आहेत आणि ग्रामीण भाग आहे. गणेश महाराज इथे आहे, माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे, ज्येष्ठ आहे, त्यांचे पण चालवत आहेत संस्था. फार अडचणी आहे, संस्था चालवणं एवढं सोपं नाही. आणि वीस पंचवीस हजार काय म्हणतो, आपल्यासारखं मुंबईला जाऊन आला तर जयराम भाऊ पंचवीस तीस हजार जातात, वीस पंचवीस हजार काही व्हॅल्यू, प्राइस खूप वाढला आणि प्राइसचा व्हॅल्यू कमी झालाय. आता आपल्याला प्राइस किती वाढला, आपला व्हॅल्यू असा वाढवायचा आहे की प्राइस त्याच्या पुढे नतमस्तक व्हावी. आपलं व्हॅल्यू वाढवायचं, आपल्याला आपली प्राइस वाढवायची नाही. मग आपलं व्हॅल्यू कसं वाढेल? या ज्या संस्था आहेत त्या संस्थांच्या मागे खंबीर उभं राहिलं पाहिजे. आता ही इमारत कमी पडू लागली. विकास महाराजांना म्हणालो इमारत वाढवली पाहिजे. आणि आपले पुणे जिल्हा खूप नशिबान आहे. मराठवाडा बाबा, मराठवाडा, विदर्भ, कोकण, मुंबई इकडनं येतात लोक आणि ज्ञानदेव तुकोबांना आपल्या हृदयात धारण करून जीवन जगतात. मराठवाडा, विदर्भ, कोकण त्यांची श्रद्धा ज्ञानोबा तुकोबांवर. ते स्वतःला कमनशिबी समजतात. इथे आम्ही जन्माला आलो नाही, आपण तिकडून गेलो, देहूवरून आलो, आपल्या पायाखालची माती कपाळी लावतात, माझा अनुभव आहे. आणि ही लोक ज्ञानोबा तुकोबांना हृदयामध्ये धारण करतात आणि आपण इतक्या नशिबान आहोत की ज्ञानोबा तुकोबांनी आपल्याला खुशीत घ्यावं, इतके आपण नशिबान आहोत. आणि अशा ठिकाणी आपण जन्माला आलो त्यांच्या या ग्लँडर्स मध्ये Junnar, आंबेगाव, खेड, शिरूर, मावळ, मुळशी, हवेली, काय इतिहास आहे आमचा. आणि इथे विकास महाराज जर काम करत असतील तर त्या नावाला शोभेल असं काम आपल्याला करावं लागेल. कारण विकासाबरोबर केशव नावाचं अधिष्ठान पण आहे. आणि मी सांगितलं त्यांचं नाव किरण होतं, आता केशव दास झालं, गोदे बाबांनी नाव केलं. तर त्यांच्या आठ पिढ्यांची वारी आहे त्यांच्या घरामध्ये. पाचीला माळ घातली जाते. त्यांचा मुलगा कृष्णा आदर्श विद्यार्थी म्हणून गाथा मंदिरावर दंडा या सगळ्यांवर कृपादृष्टी गुरुवर्य पांडुरंग बाबांची आहे. पांडुरंग बाबांसाठी खरं टाळ्या वाजवल्या पाहिजे. सगळे लक्षात पाहिजे. सगळे मला दुरापे बाबा इतकं सांगत असतात बाबांबद्दल, इतकं सांगत असतात. मी म्हटलं मी चौथीला बाबांपुढे भाषण केलं, पैसे मिळाले, परत बाबांपुढे उभाच नाही. माझ्या आत्याचे ते पुतणे, आमचं नातं आहे, पण बाबांची उंची मोजू शकत नाही, ती अफाट आहे. आणि बाबांनी या सोनं केलं. मग त्याच्यात नारायण महाराज असतील, वैकुंठवासी आमची माऊली असतील, आमचे वैकुंठवासी परमपूज्य गुरु रामदास बाबा असतील, वैकुंठवासी परमपूज्य कोंडाई बाबा असतील, वैकुंठवासी परमपूज्य गुरुवरे सातबाबा असतील, या सगळ्या लोकांचे पाय इथे लागले, ज्ञानोबा तुकोबांचे पाय लागले. विकास महाराज तुम्हाला काही कमी पडणार नाही. कमी पडलं फक्त दुरापे महाराजांना निरोप द्या, हा पंकज महाराज तुमच्या मागे उभा आहे. मी काय म्हणतो, काल बाबा लग्नाच्या मध्ये गेलो, पाय देऊ लागले, तीन उठावं लागतं, करू तरी दोन रुपये मिळाले. आशीर्वाद आहे. आता प्रवचन मी बंद करून टाकली तशी तर एक प्रवचन चाळीस लाख पन्नास लाख मी गोळा करायचं डोंगराचं तब्येत झाली. आता हे सगळं परवानगी परवानगी. तुम्ही आलात महाराज मागे आपण हा योग्य मार्ग जातो की नाही पहा. योग्य मार्ग तर शुद्ध.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, गिरवली.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.